नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मौजे किकले येथे उद्या भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानातील काही टॉप नंदींचे गट व्हिडिओमार्फत बघूया. तर उर्मिलाताई माणिकश्री गायकवाड यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 5वरती. या गटात आपल्याला राजा किंवा अर्जुन पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर चालू सीझनमध्ये टॉपमध्ये पळणारा शॉटगन मेहरबान गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 3वरून चिठ्ठी निघाले. या गटात आपल्याला मेहरबान पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर किरणप्पा शाळगाव यांचा रायना नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 8वरती चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला रायना पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर विनायक शेठ लेंगरे यांच्या नावाने चिठ्ठी आहे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1वरती. या गटात आपल्याला साखरवाडीचा बावऱ्या आणि डायमंड पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 1वरती मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 3वरती चिठ्ठी निघाली. या गटात आपला सुंदर बॉस किंवा वजीर पळताना दिसू शकतो. त्याच्यानंतर कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणत्या गटात, तर गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 8वरती कारुंडे एक्सप्रेस चिक्या उद्या आपल्याला पळताना दिसेल. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या गटात, तर पहिली चिठ्ठी आहे मोलशेठ धुमाल यांच्या नावाने गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7वरती. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7वरती. तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 9वरती. या गटात आपल्याला बकासुर उद्या पळताना दिसेल. आणि मित्रांनो, मला वाटते गट क्रमांक 17मध्ये तास क्रमांक 7वरूनच उद्या आपला बकासुर आणि कुमटेचा लाडू पळताना दिसेल. हे मित्रांनो गट सांगितलेत गट क्रमांक 1 ते 40मध्ये. त्याच्यानंतर रुद्राशेठ आपला गट क्रमांक 38मध्ये तास क्रमांक 5वरून पळताना दिसेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बाकीच्या गटाचे व्हिडिओ थोड्या वेळातच येईल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.